आता लक्षात आलंय माझ्या, म्हणून तुला इकडं तोंड कर, वरती तोंड कर, पुन्हा हातपाय धुत बस.
हा, काय? हा,
एवढं वरडाय काय कुठली काय लई हा, मी ही करून आली काय तू खड्डा फेडा खांदून?
मी आता प्यायला पडणार होते.
हा, कपडे धुवून गेलती काय तू आज?
दोन गेलेले नव्हते का, ठेवून गेलेले होते का?
आणि कपडे वाळू घालून गेलती काय?
नाही, पिकअप आलता त्यामुळे.
हा, कवापासून तिथं बसली होती गप्पा मारीत बहिणीजवळ जाऊन.
काय बोलता, बहिणी जवळ जाऊन बसलेलं होत.
मग हा लगे लगे तर लगे तर तोंड असा तुझा चालतंय तुझा.
<laughs>
हा, इथं पण तू अर्धा तास तर तुझ्या मेकअप मध्येच घातला.
मग डोकं विसरायचं नाही का, असंच जायचंय का?
हा, मग ती बकेट इथंच अशीच ठेवून जाते काय?
आ ते विसरलं हो मला, ते लक्षात नव्हतं.
हा, तुझ्या दिवसभर लक्षात आहे का? तुझा फोन तरी आला काय की कपडे तसे राहिले तर तेवढं वाळा टाका म्हणून?
मला माहित आहे, मला टाकते.
आणि आल्यापासून काय काम करायली तू? गप्पाच मारत बसली कधीपासनं?
काय घर कोण साफसफाई केलं?
काय काय कवापासनं साफसफाई केली आणि वापसफाई केली, कधीपासनं बोलतच बसली.
मग श ही स्वयंपाक रूम कोण साफसफाई केलं? बोलत बन बसली.
साफसफाई साफसफाई तेवढं येतंय बरं तुला बोलता तरी, जीप तेवढी बरी चलती तुझी, नाहीतर उलट सुलट बोलायचं चलती तुझी चरा चरा चरा. रप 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 कानातनं रक्त काढावं लागतंय, असं द्यावं लागतंय झपके तुला.
हा, द्या की.
हा, तवा जाग्यावर येते तू. शहाण्याला शब्दाचा मार आणि येड्याला किती पण मारा त्याला कसलाच मार नाही.
हा, येड्याला
तुला ना शहाण्यात ना येड्यात, तुला मारलं तरी अक्कल नाही आणि बोललं तरी अक्कल नाही.
तसं आहे मला.
प्युअर भदीर झालेली बाई आहे तू.
हा, एक नंबर.
गेली लोक सुद्धा नावं ठेवायला तुलाच. हम्म,
ठेवू बापरे.
कोण सुद्धा चांगलं म्हणा ना, स्वतः जीवाला चांगली म्हणती तू. पण व्हिडिओ चालू केला अशी गरीब गायन पोटात पाय राहते लोकांना, मग ते सगळ्यांना वाटतंय मग मी चुकीचं आहे म्हणून. दोन चार दिवसात हिनं काय काय केलंय ते काय माहित आहे कोणाला? कशी स्वतःच्या मर्जीनं पळाली तिकडं, परत कसं वागती, कसं तिची किरकिर असती, बडबड असती, बारकी बारकी पोरं पण कटाळली.
काय केलं?
आणि आता गटुडं भरून कपडे चांगले नवेच कपडे द्यायली टाकून. तू चल ग तिथं कपड्यांजवळ, तिथं व्हिडिओ बनवतो आता.
नको.
हा चल की तो तिथं चल की कपड्याजवळ, तुझी आता टाकत होती ना गटुडं भर नेऊन त्या कपड्याजवळ चल. अक्कल आहे का तुला नवे कपडे टाकून द्यायला? हा, बाया सुद्धा म्हणायला लागल्या एवढी काय माजल्यागत करते म्हणून.
मग घालत नाही ते कपडे, मी घालू का?
मग तुला रविवारी लई तुझं तोंड उघडत होतं ना दिवाळीच्या दिवशी, चड्ड्या नाही पुरीला म्हणून, आणि एवढे एवढे कपडे असे फेकून देते काय नव्याच.
हा.
तू चल तिथं ये, चल.
पोरीचे कपडे कसं आहे ते ती ठेवल्यामुळं ती विसरली ती.
हा
ती झाली आता बारकी, त्याला एकच चेडी घाला, ती घालती काय बघा.
अगं कपडे कपडे म्हणतोय मी.
तुझ्या अंगातच बसत कपडे पण ती लेकर
हा विसरून गेली तू गटोड्यात, आणि मग ते न बघता तू चेक करता गटोडं उचलून फेकून देते काय?
गटड्यात मीच काढलाय, त्याला येतच नाही चेडी आता, तर मी काय करू?
चेडीचा विषय सोडून दे, कपडे म्हणतोय मी.
हा कपडे ती घालत नाही.
आणि पोरांच्या न जीन्स पॅन्ट नव्याच ना वापरलेल्या तशा द्यायली फेकून. बिंडो कुठली,
मला काय पण बोल नका,
बोलू नका नाही झपके मा दे चालू कर मी रपा रपन खपा खप.
माझा जीव वैताग.
तू तिथं चल तरी, नुसतं कपड्यांजवळ चल बरं. कपडे दाखवतो मी सगळ्यांना, कपडे चांगले आहे का नाही का फेकून द्यायच्या लायकीचे आहेत काय? हा चल की, चल की चल.
मी काय परत येत बसू काही दुसरं काम धंदा सोडून.
हा तू श- पीळ तेवढा शर्ट आणि चल तिथं दाखवतो सगळ्यांना व्हिडिओ मध्ये की ते कपडे आहेत कसे, चांगले आहेत का नाही. चार दिवस चांगलं राहतील, परत हेच सुरू हेच सुरू रडगाणं. हा चल, मुद्दाम वेळ घालवती काय इथं?
आणि मुद्दा नाही पिशवीत भाजी चालली.
हा असा मी व्हिडिओ चालू केला की मग गरीब गायवानी राहती ना, मग सगळ्यांना वाटतंय ही पूजाच लई भारी आहे, नेता चुकीचं आहे. पण ही किती चुकीचं आहे ना काय नाही ते कोणाला माहित आहे.
आहे चुकीचा, आहे चुकीचा म्हणजे चुकीचा म्हणणारच की.
हा चुकीचं आहे का मी?
हं.
चल की चल, चुकीचं आहे का बरोबर आहे दाखवतो. तुम्हाला वाटतंय मग की मी हिला त्रास देतो, पण हिची बडबडीन किरकिरीन आम्ही लय वैतागून गेलोय.
द्या की मला सोडून मग वैतागला.
सोडून पकडून सगळं करू, तू पहिलं तिथं चल. ते पहिलं कपडे बघाय दाखवायचे मला सगळ्यांना. तसाच बकेट ठेवून गेली आणि अजून म्हणती विसरून गेली.
काय एक दिवस तिकडला नाही केला म्हणून आलंय वाटतंय.
हा चल कपडे दाखवू चल. हम्म ही अर्धे कपडे आहेत बरं का, अजून तिकडं अर्धे गटुडे पडल्यात. इथं दाखव. ही पॅन्ट जुनी आहे, जुनी आहे का ही पॅन्ट? हे शर्ट जुने आहेत. ए त्रिशा पलीकडे हो, पलीकडे हो म्हणलं ना. हा त्रिशाचा कपडा कितीदा यूज केलाय, हा पण ती यूजच करते. जुने आहेत, तिला दिकू दिसू देऊ नका बाजूला सर, काढ तिला. हा जुना आहे, आर्यन, तुझा हा शर्ट जुना आहे का रे? फेकून दिलाय का तू?
फाटलेला आहे.
दाखव दाखव की.
हे काय?
हा थांबा, त्या हाताजवळ थोडीशी शिलाई ही झाली म्हणून काय. हा, हे फाटलंय का?
नवाच आहे कंपनीचा, कंपनीचा आहे.
हा, हे फाटली का? ही फाटली का?
ती घातच नाही घालू का शर्ट?
ही फाटली का? हा त्रिशाचा क ड्रेस फाटलाय का? हा शर्ट फाटलाय का? नवे कपडे मग ही कोण वापरणार आहेत? तुम्हाला नवीन मग आणून द्यायचं परत.
कोण आणा म्हणायला?
हा हा सांग की.
फाटलंय का?
चुकी दिसू द्यायचं नाही. चुकी आल्या मग बोलणं आपल्यावर आलं, मग दात काढायची, मग जरा हे करायचं, गरीबावानी तोंड करायचं.
सारखं मला तोंड.
तुझं ते तोंडच फूड वाटतंय मला कधी कधी. असं रप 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 द्यावं वाटतंय, गाल इकडला तिकडच करावं असं वाटतंय, पण गट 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 गिळून गप बसतोय मी. तो फॅन बंद कर रे. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे म्हणून मी कंट्रोल करत असतोय. आणि ग- लय गरीबागत वाटती ही.
मी आली आ त्रिशा,
किती गरीब आहे ती वा- माहित नाही तुम्हाला.
हा, मी लय वाईट आहे, समजायला माहित आहे.
हा हा
असू द्या, असं पण म्हणता असं पण म्हणता, मी वाईटच आहे.
आता त्या पोरीला कपडे घालायला काय रोग फी घालाय? तुझ्या हाताला कोणी पकडलंय? कधीपासून गप्पा मारा ती तू उभारली.
नाही, उद्याच्याला मी कामावर आली का नाही, माझा व्हिडिओ टाकणार आहे की घरात कोण राडा करत आहे.
हा हा आम्हा तुला कोण टाकून म्हणलं, टाकू नको म्हणलं नाही.
मग मी काढच ना, उद्यापासून बनवणार आहे घरातला राडा.
हा हा मग बारकी लेकर आहे ती, राडा होणार नाही, राडी हो काय होणार आहे?
हा. मग काय करू आल्या?
हा ए आवाज, हा आवाज म्हणतोय, आवाज म्हणतोय तुला.
हा आवाज मला बोलू नका सर. बाहेर तर कॅरी बॅग त्यात काय नाही.
हा कपडे घालायचं नाही काय नाही, नुसती बडबड किरकिर, तोंड हिचं फोडावं असं वाटतंय राप म्हणे.
आल्या आल्या किरकिर किरकिर. मला दाखवू नका तुमचं तोंड पण पलीकडचं.
हा
हा हा
काय व्हायलंय तुला? होतंय काय नेमकं तुला?
सगळ्यांना माहित आहे, आल्यापासून मला जगू देणार गेला ती व्हिडिओ मध्ये सगळ्यांना माहित आहे किती टॉर्चर करता होती.
हा टॉर्चर करतोय तुला.
हा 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 आ मग नाही उद्या मला
टॉर्चर म्हणता येते का बैल ती शिक. हा टॉर्चर करतोय होय तुला मी. थांब.
आ काय पण नेलं ना कुत्र्याने माझं.